मंडळी नमस्कार. राजकारणातल्या गमतीशीर घोषणा आपल्याला नव्या नाहीत. म्हणजे एकच वादा अमके दादा, एकच भाई अमके भाई असल्या घोषणा आपण नक्की नेहमी ऐकत आलेलो असतो आणि या मजेशीर असतात. तसे एकच साहेब बाबासाहेब अशी अत्यंतिक आदरानं केलेली घोषणा सुद्धा आपल्या सगळ्यांच्या ऐकिवात असेल. जगातले समस्त आंबेडकर प्रेमी हे एकच साहेब बाबासाहेब लिहित असतात, म्हणत असतात, बोलत असतात, जगत असतात. कारण त्यांच्या लेखी बाबासाहेब हे जगातले एकमेव असे साहेब आहेत ज्यांनी भीमा तुझ्या जन्मामुळे उद्धरली कोटी कुळे अशी भावना आपल्या मनात ठेवलेली आहे. त्यामुळं साहेब असा शब्दाचा उच्चार झाला की बाबासाहेब हे आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतो. त्यामुळं एकच साहेब बाबासाहेब ही घोषणा प्रसिद्ध झाली. त्याच बाबासाहेबांचं नाव घेऊन राजकारण करणारे, त्याच बाबासाहेबांचं नाव घेऊन राजकारण करणारे शाहू फुले आंबेडकर, शा फु आ या विचारधारेत काम करणारे दुसरे साहेब म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब. या पवार साहेबांचा उल्लेखही असाच साहेब होतो. तिसरे साहेब बाळासाहेब, हे तिसरे नाहीत हे दुसरे आहेत खरं तर, पवार साहेबच तिसरे, बाळासाहेब, बाळासाहेब ठाकरे. खरं तर साहेब या शब्दाचा उच्चार झाल्याबरोबर बाबासाहेबांची आठवण सगळ्या जगाला होते, पण अमोल कोल्हेंना शाहू फुले आंबेडकर या विचारधारेचा विसर पडला. बऱ्याच गोष्टीचा विसर पडलाय, आपण बघूया ते. आणि त्यांनी साहेब तर दोनच आम्हाला माहीत असलेले म्हणून शरद पवार साहेब आणि बाळासाहेब यांची नावं घेतली आहेत. निमित्त झालंय अजित पवारांचं सभेतलं भाषण. अजितदादा पवार, ज्यांना दादा या नावाने ओळखलं जातं, ते आपलं राजकीय महत्व खेड आळंदी परिसरामध्ये अधोरेखित करत होते. अजित पवार सांगत होते की आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये साहेब मीच आहे, त्यामुळं माझ्या शब्दालाच किंमत असेल, आता मी ठरवेल राष्ट्रवादीत काय करायचं ते. अजित पवार काय म्हणाले ते ऐकून घ्या.
पुढची जबाबदारी तुमच्या मनात जी आहे ती देणार. विचारला जाईल.
की ते एकच साहेब काय आपण साहेब.
ऐकलं? यानंतर Ajit Pawar बोलल्यावर आपली स्वामिनिष्ठा सिद्ध करायची हुक्की कोल्हेंना आली आणि मग अमोल कोल्हेंनी एक विधान करून टाकलं आणि त्यात ते म्हणाले, आम्हाला तर साहेब दोनच माहीत आहेत आमच्या पिढीला, एक पवार साहेब, दुसरे बाळासाहेब. ऐका,
साहेब दोनच, एक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि दुसरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनाच आमची पिढी तरी साहेब मानते. केवळ पक्षाचा अध्यक्ष म्हणजे साहेब होणं नाही.
ऐकलं? या वाक्याच्या नंतर माझ्या मनात काही प्रश्न निर्माण झाले. अहो अमोल कोल्हे साहेब, तुमचे शरद पवार साहेब सातत्यानं शाहू फुले आणि बाबासाहेब यांची भूमिका घेऊन जगतात, मग तुम्हाला दोनच साहेब म्हणताना बाबासाहेब या नावाचा का विसर पडला? का असं वाटलं तुम्हाला की बाबासाहेब हे साहेब नाहीत, ते तुमचे साहेब नाहीत? की आंबेडकरी विचारधारा कडीपत्त्यासारखी वापरायची आहे? म्हणजे आंबेडकरी विचारधारेतला माणूस कडीपत्त्यात जसा कढीत जसा कडीपत्ता वापरायचा असतो तसा वापरायचा, कढी प्यायची, सत्तेची कढी, चव आलेली कढी प्यायची वेळ झाली की कडीपत्ता काढून बाजूला ठेवायचा आणि कढी पिऊन टाकायची, तसं आंबेडकरी जनतेचा वापर होणार आहे? तुम्हाला एकच दोनच साहेब म्हणताना बाबासाहेबांचं नाव घ्यावं वाटलं नाही, याचं मला आश्चर्य वाटतं. आश्चर्य काय वाटायचं, आजपर्यंत आंबेडकरी जनतेला वेगवेगळ्या विचारधारेची, संघ विचारधारेची, भाजपच्या विचारधारेची, हिंदुत्वाची भीती दाखवून आपल्याकडं ओढण्यात तुम्ही यशस्वी ठरलेले आहात. त्याचं म्हणूनच तुम्हाला बाबासाहेबांच्या नावाची कदर वाटत नाही. बरं, दुसरं, बाळासाहेब एवढेच तुम्हाला प्रिय आहेत, तुमच्या पिढीचे आदर्श आहेत मिस्टर अमोल कोल्हे, तर बाळासाहेबांना सोडून पवार साहेबांच्याकडे कोण आलं? म्हणजे ज्यावेळी बाळासाहेब तुमचे साहेब होते त्यावेळेला पवार कधीच साहेब वाटत नव्हते, तुम्ही याच पवारांवर टीका करत होते. राजकीय दृष्ट्या शिवसेना सोयीची वाटली नाही म्हणून आपण प्रवेश केला राष्ट्रवादीत पवार साहेबांच्या, मग त्यावेळेला बाळासाहेब साहेब वाटले नाहीत, पवार साहेब साहेब वाटू लागले. पुढे बाळासाहेबांचे चिरंजीव आणि पवार साहेब एकत्र आले की मग दोन्ही साहेब वाटू लागले. पण पवार साहेबांना जे साहेब वाटतात त्या बाबासाहेबांचा विसर पडतो. हे वागणं बरं नवं अमोल कोल्हे साहेब. नमस्कार.